सोन्याचं डोरलं बाजूनी काळ मणी ग, सुखी ठेव माझा कुंकवाचा धनी ग. सोन्याचं डोरलं बाजूनी काळ मणी ग, सुखी ठेव माझा कुंकवाचा धनी ग. पती हा माझा परमेश्वर, माया ग त्याची माझ्यावर. पती हा माझा परमेश्वर, माया ग त्याची माझ्यावर. जीवाला आधार नाही दुसरा कोणी ग, जीवाला आधार नाही दुसरा कोणी ग. सुखी ठेव माझा कुंकवाचा धनी ग, सुखी ठेव माझा कुंकवाचा धनी ग. सोन्याचं डोरलं बाजूनी काळ मणी ग, सुखी ठेव माझा कुंकवाचा धनी ग, सुखी ठेव माझा कुंकवाचा धनी ग. पतिदेव जन्माचा जोडा ग, शोभून दिसतय वाडा ग. पतिदेव जन्माचा जोडा ग, शोभून दिसतय वाडा ग. त्याच्या विना दुनिया वाटते सुनी ग, त्याच्या विना दुनिया वाटते सुनी ग. सुखी ठेव माझा कुंकवाचा धनी ग, सुखी ठेव माझा कुंकवाचा धनी ग. सोन्याचं डोरलं बाजूनी काळ मणी ग, सोन्याचं डोरलं बाजूनी काळ मणी ग. सुखी ठेव माझा कुंकवाचा धनी ग, सुखी ठेव माझा कुंकवाचा धनी ग. होते ग माझ्या माहेरी, नांदाया आले सासरी. होते ग माझ्या माहेरी, नांदाया आले सासरी. काय बाई सांगू लग्नाच्या आठवणी ग, काय बाई सांगू लग्नाच्या आठवणी ग. सुखी ठेव माझा कुंकवाचा धनी ग, सुखी ठेव माझा कुंकवाचा धनी ग. सोन्याचं डोरलं बाजूनी काळे मणी ग, सोन्याचं डोरलं बाजूनी काळ मणी ग. सुखी ठेव माझा कुंकवाचा धनी ग, सुखी ठेव माझा कुंकवाचा धनी ग. तेवढाच भाऊ माझा ग, छगन बंधू राजा ग. तेवढाच भाऊ माझा ग, छगन बंधू राजा ग. बहीण भाऊ माया हाय लई जुनी ग, बहीण भाऊ माया हाय लई जुनी ग. सुखी ठेव माझा कुंकवाचा धनी ग, सुखी ठेव माझा कुंकवाचा धनी ग. सोन्याचं डोरलं बाजूनी काळ मणी ग, सोन्याचं डोरलं बाजूनी काळ मणी ग. सुखी ठेव माझा कुंकवाचा धनी ग, सुखी ठेव माझा कुंकवाचा धनी ग, सुखी ठेव माझा कुंकवाचा धनी ग. धन्यवाद.